एक षटकार एक झाड, एक गडी बाद एक झाड अशी संकल्पना घेऊन संजीवनी सोशल फाउंडेशन या संघटनेकडून संजीवनी कॉर्पोरेट प्रीमियर लीग 2025चे आयोजन करण्यात आले, ज्या अंतर्गत निमा CC, Solapur chartered accountant CC, advocate legal warriors CC, महालक्ष्मी ज्वेलर्स ND CC, HPL भावसार CC, जोडभावी पेठ पोलीस CC, टीचर्स 11 cc, श्री गणेश ज्वेलर्स CC अशा एकूण आठ संघांनी भाग घेतला होता. हे सामने दयानंद कॉलेजच्या नव्याने निर्माण केलेल्या हिरवळ असलेल्या स्टेडियमवर घेण्यात आले. श्री गणेश ज्वेलर्स CC यांनी महालक्ष्मी ज्वेलर्स ND CC संघाला नमवून विजेतेपद पटकावले. एकूण दोन शनिवार, दोन रविवारमध्ये हे सामने खेळण्यात आले. 40+ खेळाडूंची वयोमर्यादा होती. उद्घाटन 26 एप्रिल 2025 रोजी डॉक्टर व्ही.पी. उबाळे व पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, मुख्य फायर ऑफिसर राकेश साळुंखे तसेच दयानंद शिक्षण संस्थेच्या सर्व प्राचार्यांच्या उपस्थितीत करण्यात आला. याप्रसंगी उबाळे सरांनी दयानंद संकुलात मैदान आणि खेळाशी निगडीत होऊ घातलेल्या विकास कामांबद्दल माहिती दिली. तसेच चव्हाण सरांनी खेळाडूंना उत्तम खेळाच्या प्रदर्शनासाठी शुभेच्छा दिल्या. साळुंखे सरांनी या स्तुत्य उपक्रमास प्रोत्साहनपर मनोगत व्यक्त केले. संजीवनी सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राकेश उदगिरी यांनी या स्पर्धेबद्दल प्रस्तावना आणि आभार प्रदर्शन केले. अंतिम सामन्यानंतर पारितोषिक वितरण रविवार दिनांक 4 मे 2025 रोजी करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून अरविंद साका, निलेश धाराशिवकर व इतर मान्यवर उपस्थित होते. या मालिकेमध्ये 142 गडी बाद तसेच 93 षटकार मारण्यात आले. असे एकूण 235 केशर आंब्यांची एक बाग निर्माण करण्याचे नियोजन जून महिन्यात संजीवनी सोशल फाउंडेशनकडून होणार आहे. हे सामने यशस्वी करण्यासाठी संजीवनी सोशल फाउंडेशनचे संस्थापक राकेश उदगिरी, सतीश सुरवसे, आनंद खमितकर, सचिन गायकवाड, चंद्रशेखर उदगिरी, सिद्धाराम तंबाके, सचिन गबुरे, अमोल शेट्टी, संतोष पेद्दी, कल्याणी नन्ना, कुमार कुडाभोई, अमन निरंकारी, सूरज सूर्यवंशी, सूरज रघुवंशी, अक्षय फुलारी व फाउंडेशनच्या इतर सदस्यांनी परिश्रम घेतले.